हरिगाव येथे बहुउद्देशीय सभागृहाचा महागुरुस्वामी यांच्या हस्ते शुभारंभ. शिरसगाव वार्ताहर. संत तेरेझा चर्च हरिगाव मतमाऊली भक्तिस्थान येथे रविवारी सकाळी साडेसात वाजता रविवारचा पवित्र मिस्सा संपन्न झाला. त्यानंतर बहुउद्देशीय सभागृहाचा आशीर्वादित विधी संपन्न होऊन शुभारंभ नाशिक धर्मप्रांत महागुरुस्वामी रा रे डॉक्टर बार्थोल बरेटो यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. त्यानंतर तेथे विविध कामांचे भूमिपूजन करण्यात आले. याच दिवशी हरिगाव यस कॉर्नर या ठिकाणी स्वर्गीय मोनिका दादा जाधव यांच्या स्मरणार्थ संत तेरेझा चर्च हरिगाव पवित्र मिस्सा केंद्राचा शुभारंभ रा रे डॉक्टर बार्थोल बरेटो यांच्या हस्ते आशीर्वादित विधीने झाला. याप्रसंगी संत तेरेझा चर्च प्रमुख धर्मगुरू Reverend Father Dominic Rozario, Father Francis Ohol, Father Santan Rodrigues, Brother Maxwell व सर्व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी पॅरिश काउन्सिल कमिटीचे पाळकीय मंडळाचे सदस्य सुभाष पंडित, बाळासाहेब पारधे, D S Gaikwad, Kishore Kadam, Sunil Sathe, B C Mandlik, C M Gaikwad, जो दिवे, माजी सरपंच सुभाष बोधक आदी, तसेच महिला मंडळ सर्व सदस्य प्रतिनिधी, युवक मंडळ, गायन मंडळ, प्रापंचिक मिशनरी सेवकवर्ग आदी प्रतिनिधी उपस्थित होते. धन्यवाद.